श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वामी सेवकरांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर बघा, आपल्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती म्हणजे आपलं घर. आपल्या घरामध्ये आपल्याला काय हवं नको ते सर्व बघण्याचं काम आपण सर्वजण करत असतो. तर तसंच त्याचप्रमाणे सर्वात घराचा आत्मा जर कोणता असेल तर ते आहे आपलं देवघर. तर देवघर आपलं कसं असावं, देवघरात कुठल्या गोष्टी असाव्यात, कोणत्या नसाव्यात व आपल्या देवघरामध्ये कोणत्या देवाचा वास आहे, कोणती गोष्ट आपल्या देवघरासाठी योग्य आहे, कोणती जागा योग्य आहे, याबद्दलचा आजचा हा व्हिडिओ आहे. तर बघा, देवघर म्हटलं की देव आलेच. देव हे स्वतःच्या पैशाचेच असावे. देवघर हे लाकडी असावं. देवघराला कमीत कमी 3 ते 4 पायऱ्या असाव्यात आणि देवघराला कळस नसावा. तसं तर आता शक्यतो कोणाच्याच देवघराला कळस नाही. सर्वांचे देवघर हे आपल्या केंद्रात सांगितल्याप्रमाणेच आहेत. पण ज्यांचे नसेल त्यांनी किमान देवघराची जागा ही देव्हारा ईशान्य दिशेत असावा. पूर्व, मध्य किंवा उत्तर मध्य या ठिकाणी ठेवलेला असला तरी चालतो. देवघर आणि देव किचन ओट्याखाली बऱ्याच जणांचं आहे बघा की कोणाकोणाचे देव असे टांगलेले असतात. देवघर हे किचनमध्ये असतं, म्हणजे किचन चकडप्पा आणि त्याच्याखाली देवघर असं असतं. तर कोनाड्यात, भिंतीत, कोपऱ्यात असं देवघर कधीच असू नये. देवांना जर आपल्या घरात जागा नसेल तर हे लक्षात ठेवा की आपल्या घरातही आपल्याला जागा कधीच नसणार आहे. त्यामुळे देवघरात आपल्या देवांना योग्य ठिकाणी ठेवण्याची ही आपली जबाबदारी आहे. देवघरावर कोणतीच वस्तू ठेवायची नाही आहे. आणि जर आपण एखादी वस्तू जर ठेवत गेलो, बऱ्याच जणांना सवय असते की देवघरावर आपण पुस्तकं ठेवायचेत, वाटेल ती म्हणजे पूजेचं सामानही देवघराच्या वर ठेवतात. देवघर हे देवघराप्रमाणे आपल्या डोक्यावर कोणी ओझं ठेवलं चालेल का? आपल्याला नाही चालणार. तसंच आपल्या देवघरावरही कुठलीच वस्तू ठेवू नका. जर आपण तसं करत गेलो तर आपल्यावर देखील कर्जाचा डोंगर निर्माण होत असतो. कारण देवावर तुम्ही जेवढं ओझं टाकाल तेवढं आपल्यावर कर्जाचा डोंगर हा वाढत असतो. आणि फक्त देवघरावर एक पिरॅमिड ठेवायचं आहे जे आपल्या केंद्रात सांगितल्याप्रमाणे. आणि देवघर हे म्हणजे औदुंबराच्या शिसमचं, औदुंबराच्या झाडाचं, लाकडामध्ये जे साग असतं ते सागाचं, चंदनाचं, आंबा, पिंपळ, कडुलिंब, देवदार वृक्षाचं या झाडापासून आपल्याला देवघर बनवलेले असले तर ते चालतात. देवघर देव्हारा व्यवस्थित केल्यानंतर आपल्याला किमान आपल्या घरातील 90% प्रश्न हा आपल्या समस्या ह्या सुटत असतात. आणि कुलधर्मानुसार जेव्हा पक्वान्न शिजवले जाते त्याच्यामुळे देवघर हे वेगळं असावं, किचन हे वेगळं असावं. त्यावेळी देवघर हा देव हा विभाग वेगळा होतो, कारण आपण कोणत्या प्रकारचं अन्न त्या ठिकाणी शिजवतो हे आपल्या ज्याचं त्याचं वैयक्तिक प्रश्न आहे. आणि जेव्हा आपण बरेच जणं एकत्र कुटुंब पद्धत असेल, कोणाची विभक्त असेल, तर ज्यांनी त्यांनी ज्याच्या त्याच्या घरात आपले देव आणावेत आणि आपले देवघर बनवावे. कारण कसं असतं, प्रत्येक जसं तुम्ही वेगळे झालात म्हणजे विभक्त प्रणाली जर सुरू झाली तर त्यावेळेला तुम्ही तुमच्या घरात आपला खंडोबा, आपली कुलदेवी याचे टाक आपण जरूर बनवून घ्यावेत. आणि देवी देवतांचे फोटो हे मूर्ती बसलेल्या अवस्थेतच आणायचे आहेत. म्हणजे विठ्ठल रुक्मिणी बालाजी हे अपवादात्मक आहेत, कारण विठ्ठल रुक्मिणी ही मूर्ती आपल्याला उभीच मिळते आणि बालाजीही उभीच आहेत. त्यामुळे आपण बाकीचे देव हे बसलेल्या अवस्थेतले आपल्याला आणायचे आहेत. कुलदेवी, खंडोबा, पित्तर किंवा यांचे चांदीचे टाक आपल्याला बनवायचे आहेत. डाव्या सोंडेचा गणपती पाहिजे, बाळकृष्ण पाहिजे, अन्नपूर्णा माता पाहिजे, अखंडित पिंड पाहिजे, नागनंदी विरहित असलेली आपल्याला पिंड हवी आहे. एवढेच देव आपल्या देवघरामध्ये असावेत. ड्युटी बुदली असेल तर ती बाजूला ठेवावी, कारण आपल्याला आपल्याकडून जर ती सेवा होत असेल तर ती करायला हरकत नाही, पण ज्यांच्याकडे सेवाच होत नाही, फक्त देव आणून ठेवलेत तर हे चालणार नाही. भेट आलेले देव देव्हारा, सापडलेले देव, भग्न झालेले देव, बुडीत घराण्याचे म्हणजे ज्यांचा वंश खंडित झाला आहे असे देव आपल्या देवघरात आणायचे नाहीत. बक्षीस मिळालेले किंवा मुंजा किंवा काय म्हणतात ना त्याला, शनिदेव, उभे असलेले देव, भगवान शंकर पार्वती माता यांचा एकत्र फोटो, देवीचे पाय उघडे असलेले फोटो, युद्धाचे फोटो, मुंजाचा फोटो, चांदीचा टाक, गुरु किंवा गुरु शिष्य एकत्र असलेला फोटो, <clears throat> मूर्ती ही समजा नागनंदी असलेली पिंड, मारुतीचा फोटो, लग्नपत्रिका, घराला लावलेली देवतांचे स्टायलिश फोटो, लग्नात मिळालेले देव घरामध्ये कधीही ठेवायचे नाहीत. जे भेटवस्तू मिळालेले देव आहेत, लग्नात मिळालेले, वास्तुशांतीमध्ये बघा प्रत्येकाच्या हातात एक एक देवाचा फोटो किंवा फ्रेम असते, तर ते फोटो आपल्या देवघरात ठेवायचे नाही, ते त्वरित विसर्जन करायचे. आणि जर सापडलेले देव असतील तर त्याची तुम्ही मान सन्मान करायचा, त्यांची पूजा करायची आणि ते देव आपल्याला विसर्जित करायचे पाण्यामध्ये. सापडलेले देव याबद्दल मी सांगते. अशा प्रकारचे देवांचे फोटो, मूर्ती कोणत्याही मंदिरात ठेवू नये. जर तुम्हाला मंदिरात असे देव फोटो दिसले तर त्यांचेही लगेच तुम्ही त्यांचा मान सन्मान करायचा आणि ते देव लगेच आपण पाण्यात विसर्जित करायचे. जरी ते आपल्या घरात नसतील, मंदिरात जरी तुम्हाला दिसले असतील तर हे नक्की करा. सापडलेल्या देवांची तुम्ही पंचोपचार पूजा करायची, खडी साखर नैवेद्य धूपदीप दाखवायचा आहे आणि विसर्जन मंत्र आपल्याला त्या ठिकाणी म्हणायचा आहे. तर तो कोणता? यातु देवगणा सर्वे पूजा मदाय पार्थिवा इष्टकाम सिद्ध्यर्थे पुनरागमनाय च. हातात अक्षता घेऊन त्यावर विसर्जन मंत्र म्हणायचा आणि अक्षता त्या मूर्तीवर टाकायच्या. अक्षता टाकल्यानंतर देवाचे दर्शन घेऊन ती मूर्ती नदीत विसर्जित करा, पाण्यात विसर्जित करा, जिथं तुमच्या फक्त कोरड्या पात्रात विसर्जित करायची नाही. याप्रमाणे आधी आपण आपला देवघरा देव्हारा व्यवस्थित करायचा आहे. घराची रचना ही वास्तुशास्त्राप्रमाणे करायची आणि दररोज आपण आपल्या देवघरासमोर बसून नित्यसेवा करायची. एक माळ एक माळ गायत्री मंत्राचा करायचा, 3 अध्याय स्वामीचरित्र सारामृताचे आपल्याला क्रमशः पठण करायचं, 11 माळी श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा. ह्या सर्व नित्यसेवा आपल्याला मनोभावे करायची. सेवा दिवसभरात कधीही केली तरी चालते, पण मात्र महाराजांचा फोटो मूर्ती देवघरात असावी. याने 99% मानवी समस्या आपल्या सुटतात. आपल्या हृदयातील स्वामी महाराज दुसऱ्या व्यक्तीच्या हृदयात पोहोचवण्याचे अमूल्य असं कार्य आपण सर्वांनी करायचं आहे. आपण सेवेकरी जोडत जायचं आहे <clears throat> आणि आपल्या देवघराला आणि आपल्या देवघरामध्ये आपल्या धार्मिक जी <clears throat> मनशांती, आत्मबल हे वाढवण्याचं काम ही रामरक्षा स्तोत्र करत असते. तर रामरक्षेचं पठण नक्की करा. कौटुंबिक सौख्य व समृद्धी नियमितपणे आपल्याला रामरक्षा स्तोत्राचं जप केल्याने घरात सौख्य, शांती आणि समृद्धी नांदत असते. आणि त्यातल्या त्यात काही जणांचा विश्वास आहे की स्तोत्राचा सकारात्मक प्रभाव शरीरावर देखील होतो, त्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. त्यामुळे आपल्या घरात कायम स्तोत्र, मंत्र, जप याचं पठण झालंच पाहिजे.
आणि जर आपण आपल्या मुलांना घेऊन जर बसलो आपल्या बाजूला, त्यांच्याकडून आपण स्तोत्र म्हणून घ्यायचे, मंत्र म्हणून घ्यायचा. कारण काय होतं, रामरक्षा जर लहान लेकरांनी म्हटली तर त्याची बुद्धीमध्ये वृद्धी होते, अध्ययनात त्याला यश मिळतं आणि त्याची एकाग्रता आणि स्मरणशक्तीही वाढत असते. तर एवढी छोटीशी माहिती होती देवघराबद्दल, जेवढी माझ्याकडून शक्य झाली मी तेवढी तुम्हाला सांगितली. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.